रेडी? चलो मळ्यात. हा, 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 हा.
<laughs> No, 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 no.
मळ्यात. हो वहिनी, कसं पकडलंय ते सोडा खाली. हे बाबा, हा तळ्यात. कसं दिसतंय ते? ओके, समजलं? तळ्यात म्हटलं की ओके, चलो करायची सुरुवात. ए बाबा, काय कोण हरवलं तुझं? आवड झालं तर लक्ष ठेवा फक्त. ओके, चलो. talyat malyat talyat talyat. हा. हा. बस शांत बाय. काय झालं? पुढे पडला का? मग पाठी काय पडलं? माऊली, तुम्ही आवड झाला नाही झालं? आवड झालं तर लक्षात ठेवा. बरं असू द्या, एक डाव भूताचा म्हणून माफ. आता परत जर आउट झालं तर आउट. हा, ओके. आता तुम्ही तळ्यात आहे. तळ्यात म्हटलं की पुढं, तळ्यात म्हटलं की अजून पुढे जायचं नाही, जागेवर थांबायचं नाही तर पुढं पुढं बिल्डिंग मधनं बाहेर तिकडे डायरेक्ट रस्त्यावर. ओके, रेडी. तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हं. होय, होय. काय झालं? नाही ना? चला वहिनी, चला आता मी तुमच्या बरोबर. आता बघा माझ्या.
सरका सरका.
ओके, चलो रेडी. तळ्यात म्हटलं की पुढं, मळ्यात म्हटलं की पाठीमागे. ओके, चलो मळ्यात. हा, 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 हा. बसून घेतला. माऊली, काय झालं? अंगात बिंगात येतंय का नाही? आई काळूबाई सुखात ठेव. या पुढे. तुमचं ते झेंडूचं फुल पडलं काहीतरी. अहो या की लेट होतोय, त्यांच्या डोक्यावरचा कळस पडला.
समाजा बाजूला.
ओके, चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. नाही, कोण नाही आउट झालं? कोण नाही आउट झालं? वहिनी आहे, चला येतो तुमच्यापाशी. हो सारखा जरा मागे जाऊ.
हा, लय लय तिकडे गर्दी एकाला घेऊन तिघी तिघी चौकी जातील.
तुमचं कसं झालं लगीन? तुमचं पण लव्ह मॅरेज झालं. ओके, मग प्रगती काय? प्रगती काय? प्रगती काहीच नाही. ओके, चलो रेडी. तळ्यात म्हटलं की पुढं, मळ्यात म्हटलं की पाठीमागे. ओके रेडी, चलो मळ्यात. हा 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 हा. आउट झाला नाही ना?
नाही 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 नाही.
काय कोंबडी पकडताय वर? नाही ना? ओके चलो. तुम्ही काय युट्यूबला वगैरे बघता का काय? तळ्यात मळ्यात आउटच कोण होईना झालंय. ओके रेडी, चलो. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
सापडल्या. ओ माऊली, या की इकडे, या की इकडं. काय नाही, टाटा म्हणायचं होतं. टाटा, बसा जाऊ. आले लगेच. हा, माऊली सारखं इकडे. चला, रेडी? चलो. तुमचं कसं लग्न झालं? तुमचं पण लव्ह मॅरेज. मग प्रगती काय?
असं थोडंसं इकडे पाया पडलं.
ही काय प्रगती आहे काय? आहे बाई, सरळ म्हणते मुलगी झाली. प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला. ठीक आहे, प्रगती झाली. मुलीचं नाव प्रगती आहे नाही? प्रिशा. काय पण म्हणते. हो वहिनी, ह्यांना विचारलं प्रगती काय, म्हणतात एक मुलगी. शी बाबा, अशी असते हो प्रगती. तुमची काय प्रगती? होय, तुमची काय? सगळीच प्रगती आहे. ओके, या पुढे. चला, ओके, रेडी? चलो, मळ्यात. आउट झाला माऊली. चला, या. ओके, रेडी? चलो, काय रेडी? तळ्यात म्हटलं की पुढं, मळ्यात म्हटलं की पाठीमागे. ओके, चला. ओके, talyat malyat talyat malyat malyat हय. कोणच नाही आउट झालं. ओके, चलो, रेडी? talyat malyat talyat malyat malyat हय. हा, हा, हा. शांत बाय. काय होतंय? काय नाही ना? ओके, रेडी. समजलं ना तुम्हाला? तळ्यात म्हटलं की पुढं, मळ्यात म्हटलं की पाठीमागे. ओके, चलो, रेडी? मळ्यात नाही. तुमचं काय बरं आहे ना? पाऊस पाणी काय तिकडं आहे काय? नाही ना? जरा इकडे आहे की, इकडे या. काय म्हणत्या, काय धुवून जाईल मलाच नाही माहिती. फ्लोअर, फ्लोअर कसं असतं फ्लोअर? ओके, चलो, रेडी? talyat malyat malyat आहे. माऊली काय नाही? चलो, एक गुजराती भाभी. ओके. नाही नाही, मी आउट करत नाही. ओके, चलो, रेडी? चलो.
हॅलो.
talyat malyat talyat malyat talyat malyat malyat आहे. घाम काढला मला, पुसून घेऊ का जरा?
टिश्यू पेपर पाहिजे त्याला.
इकडं पण आउट आहे ना, म्हणून तर इकडं आलो मी तुम्हाला आउट करायला.
घरातली हाय मी साऱ्यात छोटी, या खेळाची बाई मला हाऊस मोठी. साऱ्यांच्या समोर मी जाऊ कशी, आहोंचं नाव मी घेऊ कशी? नाव घेताना मन माझं लाज लाज लाजला. अगं आलं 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 आलं, भाऊजी आलं, भाऊजी आलं, खेळ पैठणीचा घेऊन आलं, उद्धव भाऊजी आलं, केपी भाऊजी आलं.